हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगम, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय खरं तर कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. सध्या कर्जतच्या राजकारणामध्ये चिखलफेक होते, एकमेकांना आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झालेत. तुमचे आमचे प्रश्न मांडायला यांना वेळ नाहीये, यांना बोलायला नाहीये. मात्र त्यांनी किती खाल्ला, यांनी किती खाल्ला, यांनी काय विकास केला, कुणी गद्दारी केली, हे सगळे भांडत राहतात. तुमचे आमचे प्रश्न कोण मांडणार? हा, तुमचे आमचे हॉस्पिटलचा प्रश्न जसे ते रस्त्यात अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, अनेक वीजचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत, तुम्हा आम्हाला पडलेले आहेत. पण मात्र कर्जतचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो झाला का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आज आपण बोलतोय खरं तर कर्जतमध्ये पाण्याची समस्याही बिकट आहे. मी नवी मुंबई शहरामध्ये राहतो, बऱ्यापैकी पाणी, पण मी पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहतो. कामोठे, पनवेल या भागामध्ये उलवे पाणी येत नाहीये, हा प्रश्न आहे. तिथे पाण्याची गैरसोय होते. तशाच प्रकारे भविष्यामध्ये कर्जतचं शहरीकरण मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. शहर वाढतंय, ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक प्रकल्प होत आहेत, अनेक ग्रामपंचायती हद्दीमध्ये पाण्याचा प्रश्न बिकट होणार आहे. मात्र कर्जतचे लोकप्रतिनिधी असतील की विरोधी पक्षनेते असतील, त्यांना काही पडलेलं दिसून येत नाही. हे जे पाण्याचे धरण जे वाढलेले आहेत, कोंढाणा असेल, मोरबे कोंढाणा असेल किंवा शेजारचं धरण आहे किंवा पोशीचे धरण येत आहे, ते सगळे नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत येणार आहे. त्या संदर्भात लोकप्रतिनिधींनी सांगायला पाहिजे की कर्जत किती पाणी राखीव राहणार आहे, किती कर्जतला मिळणार आहे, याच्यावर कोण बोलत नाही. सगळं धरण होणार, मात्र तुमच्या आमच्या घशाला कोरडच पडणार ना, आम्हाला पाणीच मिळणार नाही. याच्यावर लोकप्रतिनिधी किंवा असतील, विरोधी पक्षनेते असतील, यावर कोण बोलत नाही. कॅबिनेटने मंजुरी केली त्याच्यावर आपण बोललो, परंतु हे जे धरण येत आहे त्या धरणामध्ये अनेकांच्या जागा जाणार आहेत, आपले सगळे हे देणार, सरकारच्या रेटनुसार पैसे मिळणार आहेत, मात्र पण त्याच जागेवर आमच्या आजूबाजूच्या लोकांना पाणी मिळणार नाहीये. हा महत्वाचा म्हणणं. कोंढाणा धरणा संदर्भामध्ये सुरेश लाड सातत्याने बोलत होते, आता ते माजी आमदार झाले त्यामुळे त्यांनाही मर्यादा आहेत किंवा आता ते भाजपचे झालेले त्यांना बोलता येत नाही. मात्र मूळ मुद्दा असा आहे की आता मग मग हे सगळे धरणं होत आहेत कर्जत तालुक्यामध्ये, तीन तीन धरणं होतात, पण कर्जतच्या धरणांसंदर्भामध्ये राखीव पाणी किती ठेवणार, कर्जतला पाणी किती मिळणार, याच्यावर लोकप्रतिनिधी बोलत नाही. उठसूट एकमेकांचे चिखलफेक सुरू करतात, एकमेकांवर टीका टिप्पणी करतात, याच्यावर त्या प्रकल्पावर प्रोजेक्टवर कोण बोलायला तयार नाहीये.
हा महत्वाचा मुद्दा आहे ना. त्यामुळे असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकीय नेत्यांना त्यांची उणीदुनी काढण्यामध्ये इंटरेस्ट आहे. तुमचं आमचं सुखदुःखामध्ये त्यांना जायला इंटरेस्ट दिसत नाहीये. हा सुखदुःख म्हणजे पाण्याचा प्रश्न भविष्यामध्ये बिकट होणार. मोठमोठे प्रकल्प आहेत, कर्जत पनवेल होतं, आता एअरपोर्ट होत आहे, हे सगळे प्रकल्प जे आहेत ते कर्जतला येणार आणि मोठमोठे गृह प्रकल्प, इमारती, टावरजिंग इमारती, टोलेजिंग इमारती उभा होणार कर्जतमध्ये. ग्रामपंचायतीमध्ये ऑलरेडी काही ठिकाणी आहे, तर नेरळ सारखे कोल्हारे वगैरे या सगळे इमारती मोठ्या प्रमाणात बनले. पाणी मग कुठून देणार, पाणी कधी, याचं नियोजन आता केलं गेलं पाहिजे. ठीक आहे, आज पाणी मिळतंय आपल्याला, कधीतरी कर्जत नगरपालिकेतून येतं, पण मात्र मूळ मुद्दा असा ही पाण्याची समस्या बिकट होते. पुढचं विजन आपलं असलं पाहिजे. विरोधी पक्षांनी सुद्धा लोकप्रतिनिधींना खडसवलं पाहिजे, हे पाण्याचे प्रश्न बोला, पाणी धरणावर तुम्ही किती देणार याच्यावर बोललं पाहिजे. तुमचा आमचा पगार किती आणि यांची लायकी किती याच्यावर तुम्ही बोलता. हा महत्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असा आहे की आगामी काळामध्ये यावर विकासाच्या मॉडेलवर बोलायला पाहिजे. हा आमचा मॉडेल आहे, लोकप्रतिनिधी सांगितलं गेलं पाहिजे. मात्र तसं काय होताना दिसून येत नाहीये. सरकार किती किंवा सरकारच्या लोकप्रतिनिधीकडे जाणं आवश्यक आहे. लोकप्रतिनिधी सरकारकडे आक्रमकपणे मुद्दे मांडले गेले पाहिजे, पण तसं होताना दिसून येत नाही. पाण्याचा प्रश्न कोण बोलायला नाही. लोक भांडा घेऊन येतात, मोर्चा काढतात नगरपालिकेवर, मात्र त्याचं उत्तर काय? आगामी काळामध्ये हे तीन धरणं होतात, पण या तीन धरणामध्ये तुम्हाला आम्हाला पाणी मिळणार आहे का? किती खोटं आहे हे कोण सांगणार? धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.